आम्हाला वाटलं होतं की ते वक्ते उत्तम आहेत, वक्तृत्व वक्तृत्व चांगलं आहे, उत्तम कलाकार आहे. संभाजी महाराजांची भूमिका अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांनी बजावलेल्या सगळ्या त्या मालिकेच्या काळात महाराष्ट्रातल्या अनेक आमच्या नागरिकांना, ग्रामस्थांना, महिलांना त्याच्या सिरियल लागायचे त्यावेळेस खिळून ठेवण्याचं काम केलं. हे त्यांचे प्लस पॉईंट आहेतच, पण ते प्लस पॉईंट आहे आहे तू तू काळजीच करू नको.
अल्टरनेटिव्ह आहे का कोणी आता?
तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल.
दुसरं दुसरं अजून.
अमोलजी, तुमचा आवाज आणि तुमचं हिंदी सुद्धा एवढं सुंदर आहे. तुमच्या सिरियल म्हणजे वेड लावलंय महाराष्ट्राला सगळ्या. सुंदर पद्धतीनं शिवाजी महाराज, सुंदर पद्धतीने संभाजी महाराज, आणि ज्या पद्धतीनं मांडणी तुम्ही करता, घरोघर तुम्ही पोहोचलेले, घरोघर अंतकरणात तुम्ही आहात. लोकांच्या अंतकरणातून तुम्हाला कुणी काढू शकत नाही, तुम्हाला सांगतो. ती जागा तुमचं अढळ स्थान आहे, त्यामुळे कुणी ठरवलं तरी काढता येणार नाही. फक्त एक जबाबदारी तुमच्यावर आहे. हा तुमचा आवाज आहे, हा आवाज, हा बुलंद आवाज तुमचा महाराष्ट्राचा आवाज आहे, महाराष्ट्र शेतकऱ्याचा आवाज आहे, हा देशाच्या शेतकऱ्यांचा व्हावा अशी अपेक्षा आम्ही सुद्धा करू. पुन्हा एकदा ज्यावेळेस लोकसभेत जाल, इंडियाचं सरकार येणार आहे, पण आवाज मात्र तुमचा शेतकऱ्याकरता, कामगाराकरता तिथं आवाज आला पाहिजे. आणि गेले मंत्रिमंडळात तरी त्या शेतकऱ्याकरता तुम्ही निर्णय घेतले पाहिजे, एवढी अपेक्षा केली तर ती वावगी ठरणार नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.